प्रकरण पंचविसावे. तुमचा धर्म कोणता? झ्युरिक विद्यापीठामध्ये काही काळ प्राध्यापकी केल्यानंतर आइन्स्टाईन आपल्या कुटुंबाला घेऊन प्रागमध्ये आला. प्राग हे शहर तेव्हाच्या ऑस्ट्रिया हंगेरी या राजवटीचा भाग होतं. तिथल्या विद्यापीठात कुणाचीही नेमणूक करायची तर त्यासाठी थेट राजाचा सही शिक्का लागायचा. त्यासाठी एक लांबलचक अर्ज भरून द्यावा लागायचा. त्यान तुमचा धर्म कोणता असाही प्रश्न असायचा. आइन्स्टाईननं ज्यू धर्माची दीक्षा घेतलं नव्हती. धर्माधर्मात भेद करणं त्याला आवडतही नसे. फिजिक्स हाच त्याचा धर्म होता. त्यामुळे अर्जामध्ये असलेल्या तुमचा धर्म कोणता या प्रश्नावर त्यानं साहजिकच कोणताही नाही असं प्रामाणिक उत्तर लिहिलं. पण राजवटीच्या कारभाराला हे उत्तर चाललं नाही. त्यामुळे ही नोकरी हातची जाते की काय असं त्याला वाटायला लागलं. अखेर आइन्स्टाईननं तडजोड म्हणून मोझाईक म्हणजे मोझेसच्या विचारांना मांडणारा असा शब्द त्या अर्जामध्ये भरला आणि त्याला ही नोकरी मिळाली. किती सुंदर आहे हे ठिकाण, इथे खूप काळ राहायला कुणालाही आवडेल. आइन्स्टाईननं प्रागमध्ये आल्या आल्याच हे उद्गार काढले. पण प्रागचं हे सौंदर्य धर्म, वंश, भाषा यांच्यामुळे माणसामाणसांमध्ये निर्माण झालेल्या फुटींनी डागाळलेलं होतं. आम्ही झेक, ते स्लाविक, आम्ही ख्रिश्चन, ते ज्यू, आमची भाषा, त्यांची भाषा असे भेदाभेद पाळत काही लोक इतरांशी तुच्छतेनं वागत. शिवाय भोवती रम्य निसर्ग असला तरीही शहरात अस्वच्छता खूप होती आणि शुद्ध पाण्याचीही वानवाच होती. अशा वातावरणात राहायला मिलेव्हा नाखुश होती. खरं तर झ्युरिकच्या मानानं इथे सोयी जास्त होत्या. आयुष्यात प्रथमच विजेचा दिवा असलेल्या प्रशस्त घरात त्यांना राहायला मिळालं होतं. घरात एखादी मदतनीस ठेवता येण्याइतपत पैशाचीही आवक वाढली होती. पण मिलेव्हाचं मन इथे कधीच रमलं नाही. प्रागमधला फक्त सतरा महिन्यांचा मुक्काम आइन्स्टाईनला मात्र बरंच काही देऊन गेला. विद्यापीठामधल्या थिओरिटिकल फिजिक्स इन्स्टिट्यूटच्या खोल्यांमध्ये धीर गंभीर शांतता भरून असायची. या शांततेमध्ये आपल्या चिंतनात हरवून जात आइन्स्टाईनची जणू ब्रह्मानंदी टाळी लागायची. इथेच गुरुत्वाकर्षणाचं रहस्य सोडवण्याचा विचार त्याच्या मनात कधी नव्हे इतक्या स्पष्टतेनं जुळून यायला लागला. शहरातल्या जुन्या भागामध्ये ज्यू मंडळींची बरीच वस्ती होती. तिथल्या जुन्या चौकातल्या ॲट the unicorn नावाच्या एका छोट्याशा जागेत कलेचे आणि साहित्याचे रसिक जमायचे. आइन्स्टाईन दर मंगळवारी या बैठकींना हजेरी लावायचा. तिथे पुस्तकांवर, तत्वज्ञानावर चाललेल्या चर्चामध्ये भाग घेताना, व्हायोलिनवर मोझार्टच्या सुरावटी छेडताना त्याच्या मनात आपल्या लाडक्या ऑलिम्पिया अकॅडमीची आठवण जागी व्हायची. स्वतःमध्येच हरवलेला एक एकांडा तरुण तिथे अनेकदा यायचा. फ्रान्झ काफ्का त्याचं नाव. आपल्या विलक्षण लेखणीनं हा तरुण पुढे जगभरातल्या साहित्य रसिकांना भुरळ पाडणार होता. या अशा संध्याकाळी आइन्स्टाईनला मनापासून आवडायच्या. प्रागमध्ये असतानाच म्हणजे एकोणीसशे अकरा साली त्याला अतिशय प्रतिष्ठेच्या अशा सॉल्वे परिषदेचं बोलावणं आलं. बेल्जियममधल्या अर्नेस्ट सॉल्वे नावाच्या एका गडगंज श्रीमंत संशोधकानं त्यावर्षी प्रथमच जगभरातल्या बिनीच्या फिजिक्स संशोधकांची शिखर परिषद बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथे भरवली होती. परिषद फक्त निमंत्रितांसाठी होती. Rutherford, Frederick Lorentz, Poincare, Madame Curie, Planck असे जगभरातले कितीतरी ज्येष्ठ संशोधक, कित्येक नोबेल पारितोषिक विजेते तिथे जमले होते. आइन्स्टाईन त्यांच्यातला सगळ्यांत तरुण संशोधक होता. या परिषदेमध्ये या थोर मंडळींशी त्याच्या थेट गाठीभेटी झाल्या. त्याच्या प्रयत्नांचं अनेकांनी कौतुक केलं आणि तो हुरूप घेऊन प्रागला परतलेल्या आइन्स्टाईननं अधिकच जोमानं स्वतःला कामाशी जुंपून घेतलं.